आरक्षण हे सर्वसाधारण सुटल्यामुळे प्रत्येकच जण आपण नगराध्यक्ष होण्यासाठी उत्सुक आहे.
नमस्कार, मी शुभम शुक्ला.
नमस्कार, मी नाथा ढगे.
आज आपण किल्ले धारूर शहरातील 9 वर्षानंतर सुरू होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीवर प्रकाश टाकणार आहोत.
नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून हे अध्यक्षपद धारूर नगर परिषदेसाठी खुला प्रवर्ग सर्वसाधारण आरक्षित झाले आहे. यामुळे धारूर नगर परिषदेच्या रंगत या ठिकाणी वाढली आहे.
धारूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख चेहरे तर आहेतच, पण नवे चेहरेही समोर येत आहेत. त्यांची उत्सुकता पाहता असे वाटते की उद्याच निवडणूक लढण्यासाठी रिंगणात उतरत आहेत. यावरती आपलं म्हणणं काय सर?
तब्बल 9 वर्षांना निवडणूक होत आहे आणि त्याचबरोबर आरक्षण हे सर्वसाधारण सुटल्यामुळे प्रत्येकच जण आपण नगराध्यक्ष होण्यासाठी उत्सुक आहे. प्रत्येकालाच वाटतं की आपण नगराध्यक्ष होऊन या धारूर शहराचा विकास करावा.
नगराध्यक्ष पदासाठी उभा टाकायला उमेदवार भरपूर झालेत, पण पक्ष दोनच आहेत म्हणण्यासारखे, कारण महायुती आहे, दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट आहे. आघाडी होईल का?
आघाडी या ठिकाणी होईल असं वाटत नाही, कारण भाजपा हा एक प्रमुख पक्ष आहे. युतीमध्ये जर पाहिलं तर भाजप, एकनाथ शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट, या तिन्ही गटाचा जर विचार केला तर तिन्ही गटामध्ये मतदार लोक आहेत, एक चांगले अनुभवी लोक आहेत आणि हे जे अनुभवी लोक आहेत हे एकाच नेतृत्व स्वीकारतील सध्या तरी असं वाटत नाही.
एकल हाती भाजपाची सत्ता राहिलेली जनतेतून नगराध्यक्ष पद सुटल्यापासून 2001ला भाजपचाच नगराध्यक्ष होता. 2016च्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपचा नगराध्यक्ष राहिला. आता 2025ला म्हणजे तब्बल 9 वर्ष, 4 वर्ष प्रशासकाने राज्य केलं, 5 वर्ष नगराध्यक्षाने राज्य केलंय. तर यात उत्सुकता लोकांना अशी वाटते, चेहरा बदल दिसणार आहे का नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून?
भाजपकडून धारूर शहरामध्ये मला तरी वाटत नाही की नवीन चेहरा दुसरा या ठिकाणी दिसू शकेल. एक भाजपाकडे अनुभवी नेतृत्व आहे आणि तेच नेतृत्व करतील असं तरी सध्या दिसतंय.
तसेच माजलगाव मतदारसंघामध्ये पाठीमागं झालेल्या विधानसभा लढतीमध्ये माधव निर्मळ यांनी स्वतः अपक्ष फॉर्म भरून निवडणूक लढवली होती. त्यांचं पॅनल पडू शकतंय का? का मग ते अजित पवार गटामध्ये आता सक्रिय आहेत, त्यासोबतच जातील?
सध्या तरी माधवराव निर्मळ शांत भूमिकेमध्ये दिसत आहे, परंतु त्यांचा जर अनुभव पाहता एक मोठा राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आतापर्यंत याच्यामध्ये नगर परिषदेमध्ये त्यांनी काही प्रमाणामध्ये वर्चस्व निर्माण केलेले आणि ते बाजूला जातील असं सध्या तरी दिसत नाही. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये अजित पवार गटामध्ये ते सध्या तरी आहेतच, त्यांचं बी वर्चस्व आहे, अजित पवार यांच्याजवळ त्यांचाही वट आहे. परंतु पाठीमागच्या विधानसभेमध्ये आत्ताचे सध्याचे आमदार प्रकाश सोळंके व माधवराव समोरासमोर लढल्यामुळे एक थोड्याफार राजकीय त्यांच्यामध्ये चिखलफेक झालेली होती. परंतु राजकारण हा भाग असा आहे की कधी काय होईल सांगता येत नाही. माधव निर्मळ एक मोठा चेहरा आहे. जर प्रकाश सोळंके यांच्या मनात आलं की आपण त्यांच्याशी थोडंसं पक्षासाठी किंवा किंवा वरिष्ठांनी जर सांगितलं की आपण त्या ठिकाणी जुळून घ्या, तर राजकारणामध्ये काही होऊ शकतं, ते त्या ठिकाणी उभे राहू शकतात किंवा त्यांचा पॅनल उभा करू शकतात. परंतु सध्या धारूर शहरामध्ये काही प्रमाणामध्ये दबक्या आवाजात अशी चर्चा सुरू झाली आहे की माधवराव हे वरच्या वरच्या लेवलला गेलेले आहेत, वरच्या राजकारणामध्ये, तर त्यांच्याऐवजी त्यांचे बंधू रामचंद्रजी निर्मळ हे उभे राहू शकतात असं दबक्या आवाजात आहे. परंतु अजून त्यांच्याकडून काही असं कुठलंही स्टेटमेंट आलेलं, स्पष्टीकरण आलेलं नाही, पण ते चर्चा सुरू आहे.
स्पष्टीकरण आले. तसेच धारूर नगरीमध्ये माजी नगराध्यक्ष अर्जुनरावजी गायकवाड यांनी हाबूक ठोकलेले आहे. ते शरद पवार चंद्र गट या पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
ते तर निश्चितपणे अर्जुनराव गायकवाड हे तर निवडणूक लढवणारच, कारण त्यांच्याकडे शरद पवार गटाकडे दुसरा मोठा चेहरा नाहीये. आज जर धारूर शहराची नगर परिषद निवडणूक लढवायचं म्हणलं तर एक मोठा चेहरा आणि अनुभवी चेहऱ्याची गरज असते, आणि हा पक्ष सध्या तरी समजायचं नवीन आहे आणि यांच्यामध्ये काही काळ तर यांना एक मोठा चेहरा अर्जुनराव गायकवाड यांच्या रूपानं त्या ठिकाणी येऊ शकतो. आणि अर्जुनराव गायकवाड हे बजरंग बाप्पा सोनवणे त्याचबरोबर मोहनराव जगताप यांच्या जवळचे आहेत आणि त्यांनी धारूर नगर परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळे ते निश्चितपणे उभे राहणार आणि त्यांचा पॅनल त्या ठिकाणी उभा राहू शकतोच, हे बरोबर आहे. सर,
पॅनल नाही, ते तर पक्षाकडून उभा राहतील ना.
पक्षाकडून तो ते येणारच. पूर्ण त्यांचे एक 10 नगर जे प्रभाग आहेत आपले, त्या प्रभागामध्ये त्यांचे उमेदवार आणि ते स्वतः उभे राहणार हे निश्चित आहे.
तसेच गेली 4 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे नवभूमी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सुरेश गवळी हेही नगराध्यक्ष पदासाठी उत्सुक आहेत. त्या संदर्भात आपलं काय?
इथं युटर्न त्या ठिकाणी मिळू शकतो. जे नवभूमी संस्थेचे सुरेश गवळी आहेत, तर त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून, मागच्या 1, 2, 3 वर्षापासून त्यांनी जनतेच्या संपर्कात आहेत आणि मूलभूत प्रश्न कोणते आहेत ओळखून ते मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी याच्या आधी प्रयत्न केलाय. एक नवा चेहरा हा त्या ठिकाणी पुढे येऊ शकतो आणि ते निश्चितपणे ते निवडणूक लढवणारच आहेत. एक नवख्या उमेदवाराला जनता कितपत साथ देते हे पुढे कळेल आपल्याला, परंतु ते निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत आणि त्यांनी त्यांच्या कार्यातून दाखवून दिले. त्यांनी स्वतःचं कार्यालय उभं केलंय, अनेक गोरगरिबांना त्याचे त्यांनी लाभ दिलेत आणि त्यांनी स्वार्थी भावनेतून दिलेले आहेत. त्यामुळं हा एक चेहरा धारूर नगर परिषदेमध्ये निश्चितपणे पुढे येऊ शकतो.
हे कुठेतरी पक्षांवरती प्रभावी पडतील का मग बॅकफुटवर जातील?
आता हे त्यांच्या कामावर अवलंबून आहे. त्यांनी खूप चांगलं कार्य केले, निश्चितपणे ते जनतेपर्यंत पोहोचलेत, त्यामुळे त्यांना प्रतिसाद मिळू शकतो.
तसेच धारूर नगर परिषदची निवडणूक ही नगराध्यक्ष पदासाठी उत्सुकतेची ठरणार आहे. तसेच 2 ते 3 वार्ड वाढलेले असल्यामुळे पुढील उमेदवार हे नवीन चेहरे पुढे येत आहेत. त्यांचंही आपण म्हणणं ऐकून घेऊ की नवीन चेहरे आज जे माध्यमांमधून, सोशल मीडियामधून समोर येत आहेत, पोस्ट दिसत आहे आपल्याला, मी नगरसेवक होणार, मी निवडणूक लढवणार, तर यावरती काय प्रकाश टाका सर.
बरोबर आहे, दरवेळेस नवीन चेहरे, युवक वर्ग हा त्या ठिकाणी उत्सुक असतो. बऱ्याच जणांनी चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहेत आणि काही जणांना आरक्षण हे पोषक प्रमाणात पडलेले आहे, त्यामुळे ते नवीन युवक राजकारणामध्ये येणारच, अनेक जण उभे राहणारच आहेत. सोशल मीडियावर जर आपण पाहिलं तर भावी नगरसेवक, भावी नगर अध्यक्ष अशा पोस्ट फिरत आहेत, तर काही नवीन युवक निश्चितपणे यामध्ये उभे राहणार, ते करणार.
नवीन युवक उभा टाकणार, निवडणूक लढवणार, पण त्यांच्याकडे नगरसेवक पदासाठी उभा टाकता वेळेस नगरसेवकाचे काय काम आहेत हे त्यांना माहीत आहे का उत्सुकतेच्या भरामध्ये ते फक्त मी नगरसेवक नगरसेवक असं म्हणत आहेत?
उत्सुकता त्यांच्यामध्ये आहे, परंतु नगरसेवक पदासाठी काय कार्य असतं, त्यांनी कोणत्या पद्धतीने ते केलं पाहिजे, आता हे युवकांनी आधी जाणून घेऊन मगच त्याच्यामध्ये प्रवेश करायला पाहिजे. राजकारण हे एक व्यवसाय न पाहता राजकारणाकडे एक सेवा धर्म म्हणूनच त्या ठिकाणी पाहावं लागेल आणि तरच जनता देखील त्यांना सहकार्य करणार आहे. उत्सुकता कसं असते की युवकांना जास्त असते, की असं म्हणलं जातं की बाबा उथळ पाण्याला खळखळाट फार, असे जी म्हण आहे, त्या पद्धतीनं काही लोकांना की आपण नगरसेवक व्हावं, नगरसेवक व्हावं एक दृढ इच्छा असते आणि त्यामुळे ते उडी घेतात.
हा,
परंतु राजकारणाचा अनुभव त्यांना नसतो, पण उडी घेतल्यानंतर निश्चितपणे ते पुढं काम करू शकतात आणि युवक वर्गाचा तो गुणधर्मच असतो, ते येतात त्यामध्ये.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जनता त्यांना स्वीकारू शकते आणि त्यामुळे माजी नगरसेवकांना कुठेतरी फटका बसणार आहे याचा, अथवा मग त्यांच्यामुळे ना माजी नगरसेवकांवरती काही ना काही जास्त ताकद लावण्याची वेळ येणार आहे.
या ठिकाणी आता काय होणार, जर युती झाली, आघाडी झाली तर कमी हे पॅनल पडतील, परंतु ज्या वेळेला बाबा आम्ही कमी नाहीत, प्रत्येक जणच आपला स्वतःचा पॅनल जर उभं राहिले तर त्या ठिकाणी ह्यांना खालच्या लेवलला जे 20 व्यक्ती उभे करायचे प्रत्येक प्रभागात आहेत, तर ते प्रत्येकाला मिळणं शक्य होणार नाही.
हा हा
20ला 20 व्यक्ती मिळणं शक्य होणार नाही आणि हे 20 व्यक्ती जर मिळाले तरच वरी जो नगराध्यक्ष राहणार आहे त्याला सपोर्ट मिळणार.
हो, बरोबर.
मग तो प्रत्येक जण काय करणार, अनुभवी चेहरा हुडकायचं बघणार आणि मिळणार नाही, नाही मिळाल्यानंतर जो कोणी मिळेल युवक त्याला ते पुढे करणार आणि मग असं युवकांना, नवीन युवकाला ओढून मग त्या व्यक्तीला नवीन युवकाला उभं करून हे ह्यांच्या पुढं आपल्या पुढं ओढत राहणार.
तसेच दिनांक 8 ऑक्टोबर रोजी नगरसेवक पदासाठी आरक्षण सांगता सोडत झालेली आहे. त्या आरक्षण सांगता सोडतेमध्ये काही लोकांचे चेहरे उदास दिसले, कारण त्यांच्याकडं जातीचं सर्टिफिकेट नाहीये, तर त्यांना उभा टाकण्याची इच्छा आहे. यावरती सर काय प्रकाश?
बरोबर आहे. आता हे आरक्षण पडल्यानंतर कास्ट सर्टिफिकेट ह्या बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी गरजेच्या असतात. कास्ट वाईज पडलेले आहेत, काही ओपन आहेत, सर्वसाधारण आहेत, तर त्यांना त्या सगळ्या बाबींची पूर्तता करावी लागते. पण काहीची व्हॅलिडिटी नसते किंवा काहीची काही अडचणी आहेत, काहींचे नगर परिषदेच्या काही पट्टी कर भरणं आहे, ते बऱ्याचशा त्यामध्ये निवडणूक विभागाच्या निर्देशानुसार आहेत. परंतु काही व्यक्तींना अडचण येऊ शकते, तर काही व्यक्ती त्याच्यावरती सॉल्व्ह करू शकतात.
म्हणजे नवीन चेहरे आपल्याला या निवडणुकीमध्ये नक्कीच दिसणार आहेत. तसेच नगराध्यक्ष पदासाठी आज दररोज दैनिकांमधून म्हणा, सोशल मीडियामधून म्हणा, नवीन नवीन चेहरे दररोज येतच आहेत पुढे.
बरोबर आहे. आता हे काय सर्वसाधारण पडल्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की आता सर्वसाधारण आहे, खुलं आहे, ओपन आहे, मग आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढवावी.
हो, खुला आहे.
आम्ही इतक्या दिवस नगरसेवक पदावर काम केले, आम्ही खुल्या वर्गाचे आहोत आणि आम्हाला आता संधी मिळाली पाहिजे.
बरोबर
ही प्रत्येकाची उत्सुकता असते आणि ही प्रत्येक पक्षात आहे.
बरोबर.
भारतीय जनता पार्टीत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आहेत, आपल्याला शरद पवार गटामध्ये दिसत आहेत, अजित पवार गटामध्ये दिसत आहेत, त्याचबरोबर मनसेमध्ये दिसत आहेत.
हो
अनेक पक्षांनी आता भूमिका दाखल केली नाही, परंतु प्रत्येक पक्षामध्ये ते आहेत आणि प्रत्येकाची छुपी का होईना इच्छा आहे की मी पुढे यावं आणि मला साथ मिळावी.
हो.
यामध्ये पुढे निश्चित राजकीय घडामोडी आणि घडणार आहेत, ही सुरुवात आहे. आता हळूहळू आपल्याला त्यामध्ये लक्षात येईल.
आता थोडी कानावरती गावामध्ये चर्चा आहे, चौका चौकात यामध्ये की धारूर शहरामध्ये एक मोठी आघाडी होण्याची तयारी चालू आहे. हे आघाडी समोर येणार आहे आताच का फक्त चर्चेला उदाहरण आहे?
बरोबर आहे. आघाडी आता ह्या वरच्या लेवलला, वरचं जर राजकीय पाहिलं आपण तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट हे तिन्ही एकत्र आहेत. परंतु स्थानिक लेवलला हे एकत्र येतील असं वाटत नाही. जर वा सांगितलं की तुम्ही एकत्र आहे आणि एकत्र लढा तर ते शक्य होणार नाही. जर ते दबावापोटी शक्य झालं तर छुपी का होईना, छुप्या मार्गाने का होईना एखाद्याला पुढे केलं तर ते त्याचा काटा काढण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार.
हा, युती होणार नक्कीच कर
मग ते सपोर्टिंग करणार नाहीत असं वाटतं त्याच्यामध्ये. मग आता ह्याच्यात इकडे असो, युतीमध्ये असो किंवा आघाडीमध्ये असो, यांचे मनोमिलन होईल असं वाटत नाही थोडक्यात.
आघाडीमध्ये असो, म्हणजे कुणाचा ना कुणाचा बळी जाणार हे नक्की आहे.
हा निश्चित आहे, कारण प्रत्येकाकडे बलाढ्य व्यक्ती आहे.
हो हो.
मग मी मोठा ही स्पर्धा निश्चितपणे लागणार आता.
नवीन चेहरा नगराध्यक्ष पदासाठी धारूरकर स्वीकारतील का, यासाठी आमच्या स्टुडिओच्या .com स्टुडिओवरती कळवा, नक्की कळवा, नक्की कळवा.
धन्यवाद. आपण चांगला विषय घेतला आणि धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीवर आपण प्रकाश पाडला. असेच माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार.